हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण गुलाबाविषयी बोलणार आहोत आणि तुम्हाला माझ्या आजूबाजूला बघत असाल तुम्ही किती सुंदर अशी फुललेली गुलाबं दिसत आहेत. आणि अशीच आपल्याकडे कायमस्वरूपी गुलाबं फुलायला हवी असतील तर आपण त्याची काळजी कशी घेतली पाहिजे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण गुलाबाला भरपूर आपल्याला फ्लॉवरिंग हवं असेल तर तेवढीच केअर त्याची घेतली पाहिजे. कारण गुलाब हे एक हेवी फीडर प्लांट आहे, म्हणजे त्याला फुलं येण्यासाठी त्याला वरचेवर आपल्याला खत घालावं लागतं, त्याची केअर करावी लागते. कारण ग्राफ्टेड गुलाब एक वेळ गावठी गुलाब आहे तर ते तरी इझिली आपल्याकडे होतात, चांगली जगतात, त्याला फुलं येतात. पण ग्राफ्टेड गुलाब आहेत त्यांना मात्र आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते किंवा त्यांना वरचेवर असं खत घालावं लागतं. पाणी, त्यानंतर खत आणि त्याचे मातीचं मिक्सचर हे सगळंच आपल्याला परफेक्ट ठेवावं लागतं, तरच या गुलाबाच्या झाडांना भरपूर अशी फुलं येतात. मात्र एकदा जर काही ही गुलाब रुजली तर मात्र बघायला नको, म्हणजे त्याला फुलं खूप भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि तशी आली पाहिजेत. म्हणूनच ग्राफ्टेड गुलाब लावताना आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि त्यानंतर गुलाब लावल्यानंतर त्याला आपण खतं किती अंतराने दिली पाहिजेत, कोणती खतं दिली पाहिजेत, पुढच्या वेळी कोणती खतं दिली पाहिजेत हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग आता आपण चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि सपोर्ट करा. आणि आता गुलाबाला आपल्याला फुलं येण्याच्या काळामध्ये आपल्याला फुलं कट केल्यानंतर आपल्याला फांद्या जास्त यायला पाहिजे, तर त्यावेळेला आपण फांद्या येण्यासाठीचं खत दिलं पाहिजे. आणि ज्या वेळेला कळ्या येणार आहेत तर त्यावेळेला आपल्याला कळ्या येण्यासाठीचं खत दिलं पाहिजे. आता माझ्या या झाडाला भरपूर असे फांद्या आहेत आणि कळ्यासुद्धा भरपूर आलेल्या आहेत. तर सध्या आपण जर काय आता तुमच्या झाडाला अजून फांद्या फुटत नसतील किंवा कळ्या येत नसतील तर तुम्ही त्याला एप्सम सॉल्ट एक चमचा द्यायचा आहे. तर एप्सम सॉल्टमुळे काय होतं की प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होते आणि त्याला नवीन नवीन अशा फांद्या फुटून येतात आणि नवीन फांद्या फुटून आल्या की त्याला फुलंसुद्धा येतात. किंवा तुम्ही गांडूळ खत थोडंसं द्या, गांडूळ खत, एप्सम सॉल्ट असं तुम्ही हे खत तुम्ही देऊ शकता ज्यावेळेला त्याला फांद्या फुटण्याची, म्हणजे आपण फुलं कट केल्यानंतर हे खत तुम्ही दिली पाहिजेत. आणि जर आता फांद्या फुटून आल्या त्याच्यानंतर आपल्याला कळ्या यायला पाहिजे आहेत त्या फांद्यांना लवकर आणि फुलंसुद्धा चांगली अशी मोठी मोठी आली पाहिजेत. तर अशी फुलं जर काय मोठी आपल्याला हवी असतील तर त्यावेळेला आपल्याला पोटॅशियम युक्त खत दिलं पाहिजे. आणि पोटॅशियम हे तुम्ही एक एक चमचा द्यायचा आहे. तर आत्ता मी खरं तर माझ्या झाडांना आता ह्या ज्या कळ्या आहेत, छोट्या छोट्या कळ्या आहेत, हे बघा इथे पण अजून कळ्या आहेत, तर ह्या चांगल्या फुलल्या पाहिजेत किंवा यांची वाढ अजून चांगली मोठी फुलं अशी झाली पाहिजेत.
याची फुलं अशी मोठी झाली पाहिजेत, तर याच्यासाठी मी आत्ता देणार आहे तर ते पोटॅशियम देणार आहे. हे बघा, अर्धा चमचा घेतलेला आहे पोटॅशियम खत आणि आता हे मी तिन्ही झाडांना देणार आहे. प्रत्येक झाडाच्या बुंद्याशी असं थोडंसं आपण टाकायचं आहे. खत देताना हे अगदी थोडंसं लांब द्यायचं आहे झाडांपासून. खत देऊन झाल्यानंतर ते पूर्णपणे असं मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी आता याला पाणी लगेच देणार नाही आहे, कारण काय या माझ्या झाडांना पाणी दिलेलं आहे, त्यामुळे आता लगेच मी याला पाणी देणार नाही आहे. तर मी उद्या किंवा परवा पाणी देईन, कारण खूपच ओली आहे माती. अशा प्रकारे खत दिल्यानंतर आपण हे पूर्णपणे असं मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला ना तुम्हाला चांगल्या वाढीसाठी तुम्ही चहा पावडरसुद्धा टाकू शकता. चहा ग्रीन टी असेल तर तुम्ही डायरेक्टली टाकू शकता, पण जर काय तुम्ही नॉर्मल चहाची पावडर टाकत असाल तर यूज केलेली असेल तर ती चांगली स्वच्छ धुवायची आहे आणि त्यानंतर तुम्ही चहा पावडर टाकायची आहे. पण जर काय तुम्ही ग्रीन टी पित असाल तर ग्रीन टीची डायरेक्ट तुम्ही टाकलात तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. यूज न करता चहा पावडर टाकत असाल तरी त्याला काही धुवायची गरज नाही आहे, तर तुम्ही डायरेक्ट टाकू शकता, पण ती कमी प्रमाणामध्ये टाकायची आहे. तुम्ही असं समजू नका की चहा पावडर म्हणजे काय त्याने काही साईड इफेक्ट होणार नाही झाडांना, पण एकदम जास्त प्रमाणामध्ये कोणतंही खत दिला तर त्याचा साईड इफेक्ट हा होणारच आहे. आणि म्हणून तुम्ही चहा पावडरसुद्धा अर्धा अर्धा चमचाच द्यायची आहे आणि ती तुम्ही 15 दिवसातून किंवा महिन्यातून किंवा गांडूळ खत तुम्ही 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा असं द्यायचं आहे. आणि हे जे पोटॅशियम आहे तर पोटॅशियम हे कळ्या आल्यानंतर किंवा कळ्या धरायच्या वेळेला तुम्ही पाव पाव चमचा दिलात तरी चालेल, कारण पोटॅशियम हे आहे ते आता ऑर्गॅनिक पोटॅशियम असंच त्या पॅकेटवरती आहे आणि मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. याच्यावरती मी एक व्हिडिओसुद्धा केलेला आहे, तर तुम्हाला हवं असेल तर ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हे असं पॅकेट आहे आणि हे मी प्रत्येक फुलझाडांना किंवा फळझाडांना पाव चमचा असं टाकते वरचेवर. हे खत मी 15 दिवसांनी किंवा 3 आठवड्याने असं टाकते. तर तुम्ही सुद्धा तुमच्या झाडांना अशी भरपूर फुलं हवी असतील तर पोटॅशियम टाका. त्यानंतर एप्सम सॉल्ट हे तुम्ही फांद्या येण्यासाठी किंवा त्याचं चांगलं प्रकाश संश्लेषण होण्यासाठी तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर तुम्ही गांडूळ खत आणि चहा पावडरचा सुद्धा वापर करू शकता. तर तुम्हाला अशी छान आणि मस्त फुलं तुमच्याही झाडाला छान छान येतील. गुलाबाचे जर काय तुम्हाला कटिंग वगैरे लावायचे असेल, गावठी कटिंग, तर हा आत्ताच सीझन आहे, तुम्ही आत्ता ह्या सीझनमध्ये सुद्धा कटिंग लावू शकता. ती सुद्धा छान अशी फुटून येतात. तर गुलाबाची काळजी घेत असताना आणखी एक महत्त्वाचं म्हणजे काय, तर गुलाबांना उन्हाळ्यामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसं पॉसिबल असेल तसं तुम्ही त्याच्यावरती स्प्रे हा मारला पाहिजे, म्हणजे पाण्याचा स्प्रे मारला पाहिजे किंवा पाणी फवारलं पाहिजे. तर झाडांचे पानावरची धूळ वगैरे तर जातेच. उन्हाळ्यामध्ये खूप ऊन लागतं आणि त्याच्यामुळे पानं लगेच अशी पावतात. तर पाणी असं जर काही शिंपडलं किंवा पाण्याचा स्प्रे जर काय मारला तर झाडं ही टवटवीत आणि चांगली राहतात. इतर वेळेला आपण म्हणतो की पाणी कमी घातलं पाहिजे, पण उन्हाळ्यात मात्र पाणी कमी घालून चालत नाही. तर तुम्ही जर तुमच्याकडे खूप ऊन येत असेल, दिवसभर ऊन असेल, तर तुम्ही दररोज पाणी घातलं पाहिजे. आणि पाणी घालण्याची वेळ ही सकाळी किंवा संध्याकाळची असली पाहिजे. पूर्ण उन्हाचं पाणी घालायचं नाही, कारण एकतर खूप कडक उन्हामुळे माती तापलेली असते, तापलेल्या मातीवरती जर काही पाणी ओतलं तर ते आणखी उष्णता तयार होते. एक वेळ तरी तुम्ही पाण्याचा स्प्रे करा झाडांच्या वरती, आणि म्हणजे त्याला नवीन नवीन पालवी पण फुटून येते आणि जेवढी जास्त पालवी फुटून येईल तेवढी जास्त तुम्हाला फुलं मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर काही गुलाबांची काळजी घेतली तर भरपूर फुलं येतील. आता हे मी तुम्हाला पोटॅशियम जे दाखवलं तर हे तुम्ही मी विकत घेतलेलं आहे, पण त्याशिवाय तुम्ही जर काही केळीच्या सालाचं जरी लिक्विड फर्टिलायझर तयार केलात तरीसुद्धा आणि घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा सुकलेली केळीची सालं असतील तर त्याची पावडर करायची आणि पावडरसुद्धा तुम्ही 2-1 चमचे घालू शकता. तर अशा प्रकारे जर काही तुम्ही झाडांची काळजी घ्या आणि भरपूर फुलं माझ्यासारखेच तुमच्याही झाडाला येतील.